नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ऋषिकेशसाठी मस्त गरम गरम चहा बनवून आणते आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की तू चहा का बनवलास? याच्यावरती जानकी कारण विचारते तर ऋषिकेश सांगतो की आज तू स्पर्धेमध्ये एवढी मेहनत घेतली, चहा मी बनवला असता ना. जानकी म्हणत असते, काय हो ऋषिकेश, माझ्या बरोबरीने तुम्ही सुद्धा मेहनत घेतलीये. अहो ते टेबल तुटायला आलं होतं, तुम्ही आलात आणि ते योग्य वेळी धरून ठेवलं आणि ते सुद्धा स्पर्धा पूर्ण होईपर्यंत. ही सौची स्पर्धा जी मी जिंकली आहे ना ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. जानकीचं हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर ऋषिकेश तिला म्हणतो की नाही जानकी, आजची तुझी ही स्पर्धा जिंकली आहेस ना ती फक्त तुझ्या प्रामाणिक प्रयत्नामुळे. तू आरामात गेम थांबवू शकली असतीस की बाबा टेबल तुटलाय, मला हा गेम कंटिन्यू नाही करायचा, पण तू तसं नाही केलं, तो खेळ कंटिन्यू केला. टेबलाचा पाय तुटलेला असताना देखील तू त्याच टेबलवरती तुझा अख्खा डौलारा उभा केला. ऋषिकेश म्हणतो सॅल्यूट आहे तुला. माझ्यावरती जानकी म्हणते काहीही असतं तुमचं. मग त्याच्यानंतर ते चहा पिऊ लागतात. मध्येच ऋषिकेशला काहीतरी आठवतं आणि ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, जानकी मला सांग, मगाशी टेबलचा पाय तुटला याच्यावरनं तू त्या ऐश्वर्याला बरंचसं सुनावलंस, तुला कसं काय कळलं की याच्यामध्ये तिचाच हात आहे म्हणून? तर मग आता जानकी सांगू लागते, कारण तिच्या हाताला मी बांधलेली पट्टी पाहिली. जेव्हा जानकी आणि ऐश्वर्या या दोघीही ऑल the best करत होत्या तेव्हा जानकीने ऐश्वर्याच्या हाताला लागलेलं पाहिलेलं होतं. ज्यानंतर स्पर्धा सुरू होते आणि जानकीचं टेबल डगमगायला लागतो तेव्हा तिथे पडद्यावरती जानकी रक्त लागलेलं पाहते आणि मग जानकीला सगळं लक्षात येत. जानकी आता सांगू लागते, असं कसं फक्त माझंच टेबल तुटेल, ते टेबल तोडण्याचा प्रयत्न केला गेला होता, ती माझा टेबल तोडण्याचा प्रयत्न करत असणार आणि तिची कर्म तिच्यावरतीच उलटणार, म्हणजेच की तिच्या हाताला लागलं. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, सगळ्यांना तिथे फ्रेश सामग्री दिली होती, पण मात्र तरीसुद्धा ऐश्वर्याचंच वाटण का खराब झालं? ते साहजिकच आहे, तिने ते वाटण रात्रीच केलेलं असणार आहे आणि तिथे आणून ते लपवून ठेवलं. ती एवढी शिकलेली आहे, पण मात्र त्या मुलीला एवढं सुद्धा नाही कळलं का की वाटण खराब होऊ शकतं? मला माझ्याकडे पुरावा नाहीये, पण मला खात्री आहे की हे सगळं ऐश्वर्या करू शकते, कारण जिथे ऐश्वर्या तिथे संशय. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी संशय तर मला तेव्हाच आला होता जेव्हा हिचा पदार्थ सगळ्यात आधी बनला होता. अगं जिला स्वयंपाकातला स सुद्धा येत नाही तिचा पदार्थ एवढ्या लवकर आणि इतक्यात कसा काय होऊ शकतो? हे सरळ सरळ आहे की ऐश्वर्या या खेळामध्ये नक्कीच काहीतरी गडबड करतीये. ती सरळ सरळ चिटिंग करतीये. आधी घरात केली आणि आता खेळात सुद्धा लबाडी करायला निघालीये. ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता तिला कमिटीवाल्यांना फोन करून तिची तक्रार करतो. ऋषिकेश फोन लावू लागतो, पण मात्र जानकी ऋषिकेशला शांत करत म्हणते की ऋषिकेश थांबा, असं काहीही काय करताय, तिला जसा खेळ खेळायचा आहे ना तसा खेळ खेळू दे, आपण आपल्या पद्धतीने खेळूयात. आता तुम्हीच विचार करा, तिने एवढं मोठं प्लॅनिंग प्लॉटिंग करून काय झालं? स्पर्धा शेवटी आपणच जिंकलो ना? आणि तिची कर्म तिच्यावरतीच उलटली. हे बघा, देव आहे आणि तो सगळं बघतोय. तो चांगल्या कर्मांची चांगली फळं देतो आणि वाईट कर्मांची शिक्षा देतोच देतो. त्याच्यामुळे don't worry, tension घेऊ नका. स्त्री आणि सौ आपणच होऊ. आणि या गोष्टीचा विचार करता देखील जानकी ऋषिकेश खूप खुश असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये असते आणि ऐश्वर्याने दार बंद करून घेतलेलं असतं. तर बाहेर आजी आणि सारंग ऐश्वर्याला दार उघडायला सांगत असतात. ऐश्वर्या आता इकडे रूममध्ये टेन्शनमध्ये असते आणि सारंग म्हणत असतो, अहो ऐश्वर्या दार उघडा ना. ऐश्वर्या रडत असते. ते सगळं पाहता सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही रडताय का? याच्यावरती आजी आता लगेच म्हणते, गुंडे जर तू रडत असशील ना तर लवकर दार उघड, कारण मला तुला रडताना पाहायचंय. मी तुला रडताना कधीच पाहिलेलं नाहीये. तर सारंग लगेच आता इकडे आजीला म्हणतो, आजी अगं काही काय बोलतेस. आता इकडे बाहेर सौमित्र, अवंतिका, सुमित्रा हे तिघेही असतात आणि ते सगळं पाहता ते तिघेही गालातल्या गालात हसत असतात. ऐश्वर्या अशी दार बंद करून बसले याचा त्यांच्यावरती काहीही फरक पडलेला नसतो. ऐश्वर्या इकडे रडत काहीही नसते, ती टेन्शनमध्ये असते. तर मग सारंग आता म्हणत असतो, अहो अहो ऐश्वर्या आज हरलोय म्हणून काय झालं, उद्याचे सगळे राऊंड जिंकू ना. चला ऐश्वर्या, मी तुम्हाला बाहेर कुठेतरी मस्त जेवायला घेऊन जातो. तर मग आजी लगेच म्हणू लागते, अरे वा, मला सुद्धा जेवायला तुमच्याबरोबर कुठेतरी न्या. आणि आजी लगेच मस्करी करत गाणं म्हणू लागते की गुंडे गुंडे दार उघड. हे सगळं पाहता अवंतिका, सुमित्रा, सौमित्र हे सगळेच खूप हसत असतात. सारंग इकडे आजीला म्हणतो, तू गाऊ नकोस, तू जर अशी गाणं गायला लागलीस ना तर त्या कधीच दार नाही उघडणार. तू खाली जा, मी शांतपणे समजावतो त्यांना. सारंग ऐश्वर्याला दार उघडायला लावत असतो. त्याच्यानंतर अवंतिका म्हणते, काय रे सौमी, या ऐश्वर्याचं नेमकं काय करायचं? एकतर हरायचं तर हरायचं आणि मग नंतर रडत बसायचं. आणि मग अवंतिका मोठ्याने ओरडत म्हणत असते की रडी ऐश्वर्या, बाहेर ये ना, तोंड बघायचंय तुझं. मग त्याच्यानंतर सौमित्र सुद्धा म्हणत असतो की नाहीतर काय, माती स्वतः खाते आणि मग नंतर दार बंद करून बसते. सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या असं काय करताय, या ना बाहेर, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, विसरलात का तुम्ही? आता त्याच्यानंतर सौमित्र ऐश्वर्याला चिडवत म्हणत असतो, काय ग ऐश्वर्या, काळ्या वाटाण्याची उसळ पाठवू का? त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते, काय रे तुम्ही दोघंही ऐश्वर्या सारंगला कशाला चिडवताय? त्याच्यावरती सौमित्र म्हणतो, अगं आई काही नाही ग, दार बंद करून बसले, सगळी नाटकं आहे तिची, तिला चिटिंग सुद्धा नीट करता आली नाही ना म्हणून हे सगळं झालंय. हे कसं झालं माहिती का, एक्झामला कॉफीच घेऊन गेली आणि तरी सुद्धा नापास झाली. आणि अवंतिका सारंग दोघेही ऐश्वर्याला चिडवत तिच्यावरती हसत असतात. अवंतिका आता सौमित्राला म्हणते, आता आपण सुद्धा काय चांगल्या मार्काने पास नाही झालेलो, आपण सुद्धा थर्ड पोझिशनला आलोय. खरं तर फरक हा आहे की आपण एक्सेप्ट करतोय की ही फक्त स्पर्धा आहे आणि जो नीट खेळेल ना तोच पुढे जाईल. मग त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र म्हणतो, आपलं ठीक आहे ग, पण जानकी वहिनीसमोर ऐश्वर्या टिकूच नाही शकणार, खेळात सुद्धा नाही आणि घरात सुद्धा नाही. मग त्याच्यानंतर सौमित्र आणि अवंतिका यांचं सगळं बोलणं घरातले सगळे शांतपणे ऐकतात.
ऐश्वर्यापर्यंत सुद्धा त्यांचा आवाज जात असतो. त्यानंतर सारंग ऐकतो तोपर्यंत ऐकतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो की माझ्या बायकोला काहीही बोलायचं नाही हा. आणि मग त्याच्यानंतर सारंग खाली येऊ लागतो. सौमित्र हसत अवंतिकाला म्हणतो, खाली आल्यानंतर तो काय बोलणार आहे माहिती का तुला? तर मग अवंतिका म्हणते, असंच बोलणार आहे की माझ्या बायकोला काही नाही बोलायचं. सारंग लगेच आता खाली येतो आणि आता मोठ्याने ओरडत त्यांच्या दोघांनाही म्हणतो की माझ्या बायकोला काहीही बोलायचं नाही हा. तर मग सारंगचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर तर अवंतिका आणि सौमित्र दोघेही हसायला लागतात. तर मग सारंग आणखीनच चिडतो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही हसताय काय? काय रे दादा, माझ्या बायकोला चिडवतोस, पण तुझ्या बायकोने काय पहिला नंबरचा झेंडा फडकवलाय का? तर मग सौमित्र हसत म्हणत असतो की पहिला नाही पटकवला, पण मात्र निदान शेवटचा तरी नाही पटकवला ना. अरे सारंग, काय लहान मुलासारखं चिडतोय, खेळ हा जस्ट, खेळाला खेळासारखं घे ना. सारंग आता म्हणू लागतो, हे बघ ऐश्वर्या दार नाही उघडत आहे, मला टेन्शन आलंय. त्यांना बाहेर काढायला दिलं सोडून आणि तुम्ही त्यांची टिंगल करताय. अवंतिका म्हणत असते, भाऊजी तसं नाही, टिंगल आम्ही नाही तर तिने स्वतःची करून घेतली आहे. अवंतिका सुमित्राला सांगू लागते, अहो आई, आज आम्हाला स्पर्धेमध्ये काळा वाटाण्याची उसळ करायला सांगितली होती. सगळ्यांच्या आधी ऐश्वर्याचा पदार्थ तयार झाला होता. सौमित्र आता सांगतो, आणि नंतर जजेसने तेव्हा तो पदार्थ खाल्ला ना आणि त्यांनी तो थुंकून टाकला आणि म्हणाले की काय केलंय हे. सारंग आता म्हणतो की काहीही बोलू नका. सारंग सुमित्राला सांगू लागतो, अगं आई हे खोटं बोलतायत ग, ऐक, ऐश्वर्याचा पदार्थ फसला कारण त्यांना सामग्रीच खराब मिळाली होती, ते खोबरं ना अजिबात चांगलं नव्हतं. तर मग आजी सुद्धा म्हणते की हो बरोबर, कधी कधी खोबरं खवट निघतं. आता त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते, अरे पण अवंतिका सांगत होती की तिने ऐश्वर्याला खोबरं खवताना बघितलंच नाही, मग सांग की ऐश्वर्याच्या भाजीमध्ये खोबरं कुठून आलं? त्याच्यानंतर सारंग म्हणू लागतो की हे बघ आई, तू याच्यामध्ये पडूच नको, फक्त मी तुला एवढं सांगतो की ऐश्वर्याने सगळं मनापासून केलं होतं. आजी सुद्धा आता म्हणू लागते की हो, कारण माझी गुंडी खूप निरागस आहे. आजीचं आणि सारंगचं बोलणं पाहता सौमित्र लगेच म्हणतो की बघा माय लॉर्ड, ऐश्वर्याच्या बचावासाठी दोन साक्षीदार आले. आता अवंतिका बोलते की घटनेच्या स्थळी मी स्वतः तिथे उपस्थित होते माय लॉर्ड. अवंतिका आता म्हणते, आणि मिसेस ऐश्वर्या रणदिवे यांच्या शेजारचंच टेबल माझं असल्यामुळे मी खात्रीशीर सांगू शकते, मी तुमच्या अशिलाला खोबरं खवताना बघितलेलं नाही. त्याच्यामुळे हे सिद्ध होत आहे आणि प्रूफ आहे की यांनी काहीतरी प्रयत्न करून आजचा डाव जिंकण्याचा प्रयत्न केला. आणि सौमित्र आता लगेच म्हणतो की ज्यात ते सपशेल हरलेत आणि तोंडावरती पडलेत. मग त्याच्यानंतर आता सौमित्र आणि अवंतिका दोघेही हसत असतात. तर मग सारंग मोठ्याने ओरडतो, त्यांना शांत करतो आणि सारंग सौमित्राला म्हणतो की बघ, आज आमच्यावरती हसताय ना, उद्या स्त्रींच्या स्पर्धेमध्ये मी काय करतो आता ते बघच. सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणत म्हणत दार उघडायला लावण्यासाठी तिकडनं निघून जातो. सुमित्रा आता अवंतिका आणि सौमित्राला सांगते का आता बस करा, खेळातली भांडणं तुम्ही घरी नका रे आणू. आजी सुद्धा तिथेच असते आणि त्यांच्या दोघांना म्हणते की का तू यांच्या नादी लागतीयस, ते दोघंही दीड शाणे आहेत, तू माझ्याबरोबर चल आतमध्ये, तू यांच्याशी नाही बोलायचंस. ऋषिकेश रात्री जेवणाच्या वेळेला व्यायाम करत असतो आणि ओवी मोठ्याने ओरडत असते. मग त्याच्यानंतर आता जानकी त्यांच्या दोघांकडे येते आणि त्यांना दोघांनाही शांत करते जानकी म्हणत असते, ओवी तुला किती वेळा सांगितलंय की शांत हो, शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्रास होतो. आणि मग त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशवरती ओरडत म्हणते, तुम्ही जेवणाच्या वेळेला कुठे व्यायाम करताय, तुम्ही सकाळी करता ना. ज्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, तू विसरलीस का की उद्या स्त्रींची स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये नक्कीच ताकदीचा सामना असेल. अगं नेमकं काय असणार आहे आम्हाला माहिती नाही ना, कारण कुस्तीनंतर मी व्यायामच नाही केला, म्हणूनच विचार केला की व्यायाम करावा. जानकी आता खाली बसते आणि ऋषिकेशला सांगू लागते, तुम्हाला कसं काय माहिती की नेमकं काय गेम असू शकतो, काहीही असू शकतो ना. ऋषिकेश म्हणत असतो, अगं काही का असेना, पण मात्र बॉडी तर त्याच्यासाठी मोकळी असायला हवी ना. मला सांग, व्यायाम केला तर वाया जाईल का? याच्यावरती जानकी म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण मात्र मला सांगा की उद्या स्त्रींची स्पर्धा आहे, उद्या सगळे पुरुष मंडळ असणार आहे, त्यांनी जर वेगळीच फेरी घेतली तर, म्हणजे काही उलटं वगैरे केलं तर? जानकी सांगू लागते, म्हणजे बघा त्यांनी जर उद्या पीठ मळण्याची स्पर्धा घेतली, सोयीमध्ये दोरा होण्याची स्पर्धा घेतली, काही विणकाम वगैरे याची जर स्पर्धा घेतली तर? तर ऋषिकेश लगेच आता शांत होतो, कारण ऋषिकेशला हे सगळं काही येतच नसतं. आता त्याच्यानंतर ओवी गालातल्या गालात हसायला लागते. ऋषिकेश ओवीकडे पाहतो, जानकी ओवीला शांत करते. तर मग ऋषिकेशला समजतं की जानकी माझी मस्करी करतीये. जानकी म्हणत असते, नाही नाही मी सिरियसलीच म्हणतेय. त्याच्यावरती ऋषिकेश आता म्हणतो की नाही, तू माझी मस्करीच करतीयस, नवऱ्याला जरा धीर द्यावा, पण तू त्याला घाबरवतीयस. तर मग त्याच्यानंतर जानकी तिचा पदर काढते, ऋषिकेशच्या चेहऱ्यावरचा घाम पुसत त्याला म्हणते, नाही हो मी घाबरवत नव्हते, जरा रिलॅक्स करत होते. ऋषिकेश आता म्हणतो, कमॉन जानकी, असं काही काय, आजची स्पर्धा तू जिंकलीयस, उद्याची स्पर्धा मला जिंकायला हवीच ना. ओवी आता म्हणू लागते की बाबा तुम्ही जिंकणारच आहात, कोण हरवणार आहे तुम्हाला? तर मग ऋषिकेश म्हणतो, ओवी तुझी आई आहे ना, ती मला हरवेल, खेळात मी सगळ्यांना हरवू शकतो, पण तुझ्या आईच्या समोर तिला हरवणं ना हे अवघड आहे. मग त्याच्यानंतर जानकी त्यांच्या दोघांनाही शांत करते. जानकी म्हणू लागते, हातपाय तोंड धुवा आणि लगेच जेवण करण्यासाठी या. जानकी लगेच किचन रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे सौमित्र ऐश्वर्याला दार उघडायला लावत असतो, पण मात्र ऐश्वर्या तिच्या रूममध्ये शांतपणे विचार करत असते आणि तिला भयंकर टेन्शन आलेलं असतं. सारंग आता सांगत असतो, हे बघा ऐश्वर्या दार उघडा, अपयश ही ना यशाची पहिली पायरी असते, शिकलोय ना आपण, आपण पुढचे सगळे डाव जिंकणार आणि हा सारंगचा शब्द आहे, मी सांगतोय ना ऐश्वर्या तुम्ही उघडा ना दार. ऐश्वर्या आता मला टेन्शन यायला लागलंय, जर तुम्ही दार नाही उघडलं ना तर मी स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, सांगतोय मी तुम्हाला. इकडे ऐश्वर्या सारंगचं बोलणं ऐकते आणि भयंकर वैतागत म्हणते, एका परचं मर ना तू, मेलास तर बरं होईल. त्याच्यानंतर सारंग म्हणतो की ऐश्वर्या हे बघा, मी फक्त तीन मोजणार आहे आणि मग मी थांबणार नाही या. आणि सारंग एक दोन तीन पर्यंत काउंट करतो आणि ऐश्वर्या तिसऱ्या नंबरला लगेच दार उघडते. सारंग ऐश्वर्या आतमध्ये आल्यानंतर सारंग म्हणू लागतो, अहो ऐश्वर्या काय चाललंय हे तुमचं लहान मुलांसारखं, किती टेन्शन घेतलंय तुम्ही, का लहान मुलींसारखं करताय?
हे बघा ऐश्वर्या, आपण फक्त एकच डाव हरलोय, अजून पाच राऊंड शिल्लक आहेत ना ऐश्वर्या, आणि ते आपण नक्की जिंकणार. उद्या श्रीचा राऊंड आहे ना, कारण सान सारंग रणदिवे उद्या श्रीचा राऊंड जिंकणार म्हणजे जिंकणारच. याच्यावरती आता ऐश्वर्या लगेच मोठ्याने ओरडत म्हणते की ते शक्य नाहीये. त्याच्यानंतर आता सारंग म्हणू लागतो की असं का म्हणताय की मी जिंकणार नाही, अहो मी जिंकणार म्हणजे जिंकणारच, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये का? ऐश्वर्या आता म्हणू लागते, हे बघा सारंग, विश्वास ठेवा बाजूला, मी तुम्हाला सांगतेय ना की उद्याचा राऊंड आपण जिंकणार नाही म्हणजे नाही, लिहून घ्या हे माझ्याकडून. सारंग आता म्हणतो, उद्या गेम काय आहे हे माहिती का तुम्हाला? याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, कसं माहिती असणार, मी सुनीलला फोन केला होता. मग त्याच्यानंतर ऐश्वर्याला लगेच घडलेला प्रकार आठवतो आणि ती सारंगला सांगू लागते. जेव्हा ऐश्वर्या आणि सुनील फोनवरती बोलत होते तेव्हा सुनील म्हणाला होता, मॅडम फार वाईट वाटलं तुम्ही आजचा राऊंड हरलात. याच्यावरती ऐश्वर्या ओरडत म्हणते की मला तुझी सिंपती नकोय तर माहिती दे, उद्याचा गेम काय आहे ना फक्त तेवढं सांग. तर मग सुनील सांगतो की उद्या रस्सी खेच आहे, सहा जोड्यातले दोन दोन पुरुष पुढे येतील आणि त्याच्यामध्ये रस्सी खेच आहे. ऐश्वर्या विचारते की कोण आहे ते दोन पुरुष? याच्यावरती सुनील सांगतो की ते कोण आहे तेच नाही माहिती ना, उद्या जजेस लकी ड्रॉ काढणार आहेत आणि त्याच्यावरूनच ठरवतील की ते दोन कोण पुरुष आहेत. आता ऐश्वर्याला नेमकं खेळ कोणाबरोबर आहे हे समजल्यानंतर ती आणखीनच वैतागते. सारंगसुद्धा वैतागत म्हणतो, अरे बापरे, म्हणजे रस्सी खेच आहे तर. ऐश्वर्या म्हणते, कळलं ना आता मला टेन्शन का आलंय? ऐश्वर्या आता सारंग म्हणू लागतो की ऐश्वर्या तुम्ही काहीही काळजी करू नका, मी पूर्ण जोर लावेल आणि मी जिंकेलच. तर त्याच्यानंतर दार उघडच असतं. ऐश्वर्या ओरडत म्हणत असते, सारंग तुम्ही किती जरी जोर लावलात ना तरीसुद्धा तुमच्यामध्ये ती ताकद नाहीच आहे, मी सांगते ना उद्याचा गेम तुम्ही नाही जिंकणार. अवंतिका तिकडनं चाललेली असते आणि ऐश्वर्याचं बोलणं अवंतिकाच्या कानावरती पडतं. ऐश्वर्या आता म्हणत असते, आणि त्यात जर तुमच्यासमोर जर तो ऋषिकेश आला ना तर तो तुम्हाला असा रस्सीमध्ये गुंडाळेल आणि असा बांधून टाकेल. अहो तो ऋषिकेश हसत हसत जिंकेल, मी सांगते ना उद्याची रस्सीखेच खूप कठीण आहे. आणि आता इकडे बाहेर अवंतिका सुद्धा ऐकते उद्या रस्सीखेच गेम आहे आणि तिला सुद्धा ही गोष्ट समजलेली असते. अवंतिका लगेच सौमित्राकडे निघून जाते. त्याच्यानंतर इकडे जानकीला जेवायला वाढायचं असतं, त्याच्यामुळे ती ओवीवरती ओरडत म्हणते की किती आरडाओरडा करतेस, लवकरच फ्रेश हो, मी जेवायला वाढते. मग त्याच्यानंतर ओवी तिकडनं निघून जाते. ऋषिकेश व्यायाम करायला लागतो. तर मग जानकी म्हणते, हे काय चाललंय, तुम्ही सुद्धा जा आणि आवरून घ्या, एनर्जी काही शिल्लक ठेवायची की नाही उद्यासाठी, की आजच सगळी वाया घालवायची आहे? तर मग आता जानकी असं ओरडली ते पाहता ऋषिकेश लगेच तिकडनं निघून जातो. तेवढ्यात लगेच जानकीच्या मोबाईलवरती फोन येतो. मग त्याच्यानंतर जानकीच्या मोबाईलवरती सुमित्राचा फोन आलेला असतो. जानकी बाहेर येते आणि मग त्याच्यानंतर सुमित्राला म्हणते, आई तुम्ही माझं अभिनंदन करायला फोन केलाय ना, मला खरंच खूप आनंद झालाय, खरंच खूप thank you. मग त्याच्यानंतर आता जानकी म्हणत म्हणत असते जी काळ्या वाटाण्याची मी उसळ केली होती ना ती तुमचीच रेसिपी आहे बरं का सासूबाई, आणि त्याच्यामुळेच तर मी जिंकले ना, आणि माझ्या जिंकण्याचं श्रेय तुम्हाला सुद्धा जातं. आई तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी असू द्या. ही स्पर्धाच काय, आयुष्यातली सगळी लढाई आम्ही जिंकू शकतो. तर मग आता सुमित्रा सुद्धा जानकीचं ते सगळं बोलणं ऐकते आणि नाना काहीतरी सुमित्राला सांगू लागतात. मग त्याच्यानंतर जानकीला समजतं की नाना सुद्धा बाजूला आहेत. नाना जानकीला तुटक मुटक शब्दा शब्दात अभिनंदन म्हणतात आणि आता जानकी नानांचे आभार मानत विचारते की कसे आहात तुम्ही. तर मग नाना सुद्धा बोलत बोलत सांगतात की मी मस्त आहे. जानकी आता नानांना सांगत असते मी स्पर्धा जिंकली आहे ते आईंच्या काळ्या वाटाण्याच्या उसळीमुळे आणि मी तुम्हाला आणणार आहे उसळ बनवून. मग त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते जानकी खरी काळजी तर फक्त तुलाच, नाहीतर हल्ली या घरामध्ये काय चाललं ना मला कधी कधी कोडच पडतं. अगं जी माझी मुलं एकमेकांशी भांडत नव्हती, एकमेकांच्या मांडीला मांडी लावून जेवायची, तीच मुलं आज एकमेकांच्या विरोधात उभं राहून भांडतायत. अगं या स्पर्धेमुळे ना त्यांच्यातली एकी हरू नये एवढीच फक्त माझी इच्छा. उद्या स्त्रीची स्पर्धा आहे ना म्हणून काळजी वाटते. तर मग जानकी आता सुमित्राला शांत करत म्हणते की आई शांत व्हा, नका काळजी करू, मी आहे ना तिथे, तुम्ही अगदी निश्चिंत राहा. स्पर्धेमध्ये मी आपल्या नात्यांची ओढाताण नाही होऊ देणार. आई मी तुम्हाला वचन देते की सारंग भाऊजी किंवा सौमित्र भाऊजी यापैकी मी कोणालाही त्रास होऊ देणार नाही. फक्त तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, एवढं लक्षात ठेवा की तुमची जानकी आहे. त्याच्यानंतर नानांना मध्येच आठवतं आणि नाना लगेच जानकीला म्हणतात की जानकी ते कुलूप आणि किल्ली आणि ते कडं. तर मग आता जानकीला लगेच चोखिनीचं बोलणं आठवतं. जानकी नानांना शांत करत म्हणते की नाना तुम्ही अजिबात काळजी करू नका, याचा शोध मी नक्कीच घेईल. त्याच्यानंतर जानकीला ओवीचा आवाज येतो. तर मग आता जानकी इकडे आता सुमित्राला सांगते आई मी फोन ठेवू का, कारण तुमच्या लाडक्या लेकाला आणि नातीला भूक लागली आहे आणि भूक लागल्यावरती ओवी कसं काय करते ना हे तुम्हाला माहिती आहे. तर मग सुमित्रा म्हणते हो जा जा, शांतपणे जेवून घ्या आणि ऋषिकेशला आमच्याकडून ऑल the best सांग. आणि मग त्याच्यानंतर जानकी thank you म्हणते आणि फोन ठेवून देते. मग आता फोन ठेवून दिल्यानंतर आता इकडे जानकी विचार करू लागते की नानाजी कुलूप किल्ली म्हणतायत ना त्या सगळ्यांची उत्तरं त्या कड्यात आहेत, ऋषिकेशच्या कड्यामध्ये, आणि जे कडं सयाजी काकांच्या हातामध्ये, लवकरच मला ते कडं मिळवायला हवं. त्याच्यानंतर ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते आणि ऐश्वर्या टेन्शनमध्ये असताना सयाजीराव म्हणत असतात कशाला टेन्शन घेतेस, आजची फेरी हरलीस, उद्याची जिंकशील ना. ऐश्वर्या म्हणते की नाही जिंकणार डाडा, पहिली फेरी हरलोय, उद्याची सुद्धा फेरी हरणार, मी तुम्हाला लिहून देते डाडा की नाही जिंकणार म्हणून. आता सयाजीराव म्हणत असतात की काय खुळ्यासारखा विचार करतेयस, आता उद्या रस्सी खेचत सारंगराव नक्कीच जिंकतील. ऐश्वर्या म्हणत असते अहो डाडा काही काय, रस्सी खेच सारंग नाही जिंकणार. सयाजीराव म्हणतात आता ऋषिकेश सारखा जर समोर आला तर गडबड होईल, पण दुसरा कोणी आला तर? ऐश्वर्या म्हणत असते नाही डाडा, दुसरा कोणी जरी आला तरी सुद्धा तो नाही जिंकणार, कारण सारंग बोटका आहे ना, त्याच्याकडे ऋषिकेश सारखी हाईट आहे ना सौमित्र सारखी बॉडी. तेवढ्यात लगेच तिथे सारंग येतो आणि तो ऐश्वर्याचं बोलणं ऐकतो.
ऐश्वर्या आता म्हणते, उद्या रस्सी खेचे, ताकद तर सोडा, साधी शक्कल सुद्धा नाही लढवू शकणार तो. झालं, उद्याची फेरी सुद्धा आपण हरतोय. सारंगने ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि सारंग ऐश्वर्यासमोर येत म्हणतो, आहे मी बुटका ऐश्वर्या, बरोबर बोललात तुम्ही, आहे मी बुटका. ऋषिकेश दादा एवढी उंची नाहीये, त्याच्या एवढी ता ताकदही नाहीये आणि लहानपणापासून मला सगळे कच्चा लिंबूच समजत आलेत. आणि सारंग रडायला लागतो, पण ऐश्वर्याला त्याचा काहीही फरक पडलेला नसतो. त्याच्यानंतर सारंग म्हणतो, पण उद्या हा कच्चा लिंबू काय करतो बघाच तुम्ही. तुम्ही म्हणाला होतात ना की काटा किती जरी छोटा असला तरी सुद्धा तो पायाला टोचतो, तर मी ऋषिकेश रणदिवेच्या पायातला काटा होऊन दाखवेल. मला ऋषिकेश दादाची दुखती नस नेमकं काय हे माहिती आहे. आता मी उद्या त्याच्या दुखत्या नसीवरतीच पाय देणार आणि कसा हा डाव जिंकतो की नाही ते बघाच. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राऊंडचा शेवटचा सामना सारंग रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांच्या दोघांमध्येही लागलेला असतो. आता इकडे सारंग पोटात दुखण्याचं नाटक करू लागतो, तर मग हेच ऋषिकेशला समजतं, ऋषिकेशला त्रास होऊ लागतो. सारंग एक एक करत रस्सी त्याच्याकडे खेचून घेत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे हे जानकीला समजतं आणि जानकी लगेच ऋषिकेशवरती ओरडत म्हणते, ऋषिकेश जेव्हा ओवीला शाळेत जायचं नसतं तेव्हा तिच्या पोटात दुखतं. तर मग ऋषिकेशला समजतं की आता सारंग पोटात दुखण्याचं नाटक करतोय. सारंग रस्सी खेचतच असतो, ती मधल्या रेषेच्या पुढे सारंगकडे येऊ लागते, पण मात्र ऋषिकेश लगेच मध्ये पाय देतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.